नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Vikas Patil, Nature care fertilizer private limited Vita district Sangli यांच्याकडं यांच्याकडनं मी आज अ, आपण अ, या श शेतकऱ्यांकडे आलो होतो. तर यांनी आपलं ग्रीन हार्वेस्ट सेंद्रिय जे खत आहे त्यांनी वापरलेलं आहे. तर जाणून घेऊया त्यांच्याचकडनं त्यांच्या त्यांचा अभिप्राय, वापरलेल्या आपल्या खताचा अभिप्राय याच्यामध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी.
नमस्कार.
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव पंकज विधाते, मुक्काम पोस्ट जानोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. तर अ, साधारणतः आम्ही एक अ, मी गेल्या अकरा वर्ष अशा वर्षापासून शेती फुलशेती करतो आहे आणि या अकरा वर्षामध्ये आम्ही विविध प्रकारचे फुलं घेतलेली आहे. तर साधारणतः गेल्या पाच वर्षापासून आम्ही शेवंतीचं क्रॉप घेतो आहे. तर आमचं एक साधारणतः एक ओझर टुलिप म्हणून फार्म आहे आणि पस्तीस एकरवर सर्व आमचं काम चालतं आहे.
हं. अच्छा, तुमचा ग्रुप शेतकरी.
हो, ग्रुप शेतकरी आमचा आणि एक पस्तीस एकरवरती आमचं काम चालतं आहे.
हं. ओके.
तर आम्ही गेल्या माझा दहा वर्ष अनुभव बघता आम्ही शेणखत वापरायचो अगोदर, नंतर वेगवेगळे नवीन नवीन प्रोडक्ट आले ते पण सर्व वापरले आणि त्यांचे पण रिझल्ट बघितलेले.
अच्छा.
पण अ, बरेचसे रिझल्ट जे आले ना ते समाधानकारक नव्हते, कारण शेणखत जे आपण टाकत सांगता एक साठ दिवसानंतर आपल्याला त्याचा रिझल्ट मिळतो आणि आमचे जे प्रोडक्ट आहे हा एकशे वीस दिवसाचं प्रोडक्ट आहे.
अच्छा.
ते एकशे वीस दिवसामध्ये आम्हाला त्याला व्य- व्य- चांगली हाईट देणं हा महत्त्वाचा विषय असतो. याच्यामध्ये हाईट आली तरच त्याच्यामध्ये आपल्या फुलशेतीला डिमांड असते याच्यामध्ये.
इथं बरोबर.
तर मग आम्ही शेणखत वापरून बघितलं, विविध प्रोडक्ट वापरले, काही आपण अ, पेंडी पण वापरल्या, पण त्यांचा आम्हाला समाधान समाधानकारक रिझल्ट मिळाला नाही. तर गेल्या आम्ही चार वर्षापासून दोन हजार एकोणावीसपासून आम्ही ग्रीन हार्वेस्टचा कंटिन्युअस वापर करत आलेलो आहे.
वापर कर.
साधारणतः आम्ही एकरी त्याचा तीनशे किलोचं ॲप्लिकेशन वापरतो आणि एकशे वीस दिवसांनी त्याचं ॲप्लिकेशनला पुन्हा आम्ही आमचं, कारण नवीन हे हे क्रॉप काढून पुन्हा रिप्लांटिंगचं असतं, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा वापरतो.
रिप्लाय. येस.
कारण आमच्या पस्तीस एकरवर जर म्हटलं तर एकरी तीनशे किलो जर म्हटलं तर दहा हजार पाचशे किलो हे आमचं रोटेशनमध्ये आम्ही कंटिन्युअस वापरत असतो. असं आमचे अडीच रोटेशन होतात,
वर्षाला अडीच रोटेशन होत असतात.
वर्षाला अडीच रोटेशन होतात. तर आम्ही हे वापरतो याच्यामध्ये. तर वापरल्यानंतर आम्हाला याची लेंथ मध्ये चांगला फरक जाणवला, काडीची जाडी ही जाडीमध्ये पण फरक जाणवला, परत बर्ड साईज आहे याच्यामध्ये पण फरक वा- जाणवला आहे.
अच्छा.
तर चांगल्या प्रकारे आम्हाला रिझल्ट आहे. बहुतेक आपण असं बघतो आजपर्यंत जे नवीन नवीन प्रोडक्ट आले का ते वर्षभर त्यांचे खूप चांगले रिझल्ट मिळतात, पण त्यानंतर एक वर्षानंतर त्यांचे रिझल्ट मिळेन असे होतात.
सलगता, प्र प्रोडक्टच्या क्वालिटीमध्ये सलगता नसते.
हां, हो, सलगता नसते.
बरोबर.
तर आता आम्ही दोन हजार एकोणावीसपासून वापरतोय.
म्हणजे गेल्या तीन वर्षापासून तुम्ही वापरत आहे.
हां, तर तीन वर्षांपासून वापरतो, आमच्याकडे त्या क्वालिटी जी सलगता आहे त्यामुळेच आम्ही ग्रीन हार्वेस्टचा वापर सातत्याने आम्ही करत आहोत.
कंटिन्युअस तीन वर्षापासून तुम्ही वापरत आहात.
आणि आमच्या ग्रुपचे काही फार्म्स आहे ते केनियामध्ये, तर केनियामध्ये हां,
प्र प्रोडक्टच्या क्वालिटीमध्ये सलगता नसते.
हो, सलगता नसते.
बरोबर.
तर आता आम्ही दोन हजार एकोणावीसपासून वापरतोय.
म्हणजे गेल्या तीन वर्षापासून तुम्ही वापरत आहे.
हां, तर तीन वर्षांपासून वापरतो, आमच्याकडे त्या क्वालिटी जी सलगता आहे त्यामुळेच आम्ही ग्रीन हार्वेस्टचा वापर सातत्याने आम्ही करत आहोत.
कंटिन्युअस तीन वर्षापासून तुम्ही वापरत आहात.
आणि आमच्या ग्रुपचे काही बा-, फार्म्स आहे ते केनियामध्ये, तर केनियामध्ये पण हे एक्सपोर्ट केलं जातं ऑलरेडी.
अच्छा, आमचं हां ऑलरेडी आम्ही एक्सपोर्ट करत असतो.
या हो या प्रोडक्टची ही माहिती ऑलरेडी आम्हाला केनियावरून आलेली होती आणि त्याच्यानंतरच आम्ही याचा आमच्या इकडे वापर, आमच्या पस्तीस एकर वापर सुरुवात केला आहे आणि टप्प्याटप्प्याने आता आम्ही पन्नास एकरापर्यंत चालू आहे.
अच्छा अच्छा, ओ
तर पन्नास एकर पण यांचा आम्ही वापर नक्कीच करणार आहे.
करणार आहेत. तर याच्यात मी एक हे विचारू इच्छितो, आपला जो टोटल ग्रुप आहे त्याच्यात पस्तीस एकर क्षेत्रावर तुम्ही ह्या सगळ्या ग्रुपचे शेतकरी वापरत असतात, बरोबर? आणि आता तुम्ही पन्नास एकरवर वापरण्याचा आपला ग्रीन हार्वेस्टसाठी, तर मग शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, अदर शेतकऱ्यांना की आपण हे उत्पादन समजा हे प आपण पॉली हाऊसमध्ये या पिकाला वापरतोय, तर अलग भरपूर प्रकारचे आपण पिकं घेत असतो, तर त्या पिकांमध्ये हे उत्पादन कसं वापरावं किंवा वापरायला पाहिजे की तुमचा काय त्याच्याबद्दल अभिप्राय आहे की बा हे उत्पादन जे आपण ग्रीन हार्वेस्ट नावाचं जे खत आहे ते देत आहोत, तर त्याचा आपण शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
नक्कीच ते वापरलं पाहिजे.
अच्छा
आता आम्ही साधारण त्याचा गुलाबावरती घेतलेला आहे, शेवंतीवरती केलेला आहे, जिप्सोफिलावरती केलेलं आहे, कार्नेशनमध्ये पण वापर केलेला आहे.
अच्छा,
आणि आता आम्ही जे नवीनच आता याच्यामध्ये जे हायड्रेंजा आहे म्हणून त्याचा बँगलोरमध्ये वापर केलेला आहे हायड्रेंजामध्ये.
आपल्या ग्रीन हार्वेस्टचा
हो, अथेना फार्म्स म्हणून तिथे, तर तिथे त्याचा वापर चालू आहे अथेना फार्ममध्ये.
हां
आम्ही आता गेल्या दोन दिवसापूर्वीच बेंगलोरमध्ये होतो, तर आम्ही तिथे पण आमच्या त्या फार्मला व्हिजिट दिली, तिथे पण त्याचा वापर चालूच आहे, ग्रीन हार्वेस्टचा वापर चालू आहे.
ग्रीन हार्वेस्टचा वापर बेंगलोरला पण चालू आहे,
हो, त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी वापरला पाहिजे. त्याच्यामध्ये कसं आहे, पिकानुसार त्याच्यामध्ये फरक असू शकतो, वापराचं प्रमाण कसं आहे काय आहे, कारण ते आपण प्रत्येकाने स्वतः अनुभव घ्यायचा.
घ्यायचं
आम्ही पण साधारणतः एक वर्ष त्याच्यामध्ये आम्ही ट्रायल आणि एरर सगळं चेक केलं आणि त्याच्यानंतर आम्ही आमचा जो बेसल डोस आहे तो फायनल केला, त्याला कधी द्यायचं काय, त्याच्याकरता वापरताना हो बदल होऊ शकतो, तो आपण तो त्याच्यामध्ये डेमो घेऊन कधी कधी काय होतं, शेतकऱ्यांनी फक्त आलं आणि टाकलं, रिझल्ट मिळाला नाही, तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना स्वतः पण संशोधन करणं गरजेचा विषय आहे.
फायनल केलं. अच्छा, पिकानुसार ते बदल होऊ शकतात होऊ शकतात बरोबर.
जसं आम्ही स्वतः करतोय, कारण आपण एक एकर आधी आम्ही ट्रायल करतो आणि नंतर आम्ही पस्तीस एकरवर जातो.
संशोधन गरजेचं आहे. पस्तीस एकर गेले तुम्ही
कुठलाही प्रोडक्ट करताना त्याचा आपण छोट्या जागेमध्ये त्याचा डेमो करतो आणि त्यानंतर आम्ही त्याचा पूर्ण शंभर टक्के वापर करतो.
आणि त्याशिवाय तुम्ही साध साधारण तीन वर्षापासून तुम्ही एक प्रत्येक रोटेशनला हे आपलं ग्रीन हार्वेस्ट स्पेशल खत आपण वापरत आहात, त्याच्यामुळे तुम तुमचा तो काही विषय नाही.
हो
म्हणजे मग तुम्ही जर शेतकऱ्यांना तुमचा जर आम्ही समजा नंबर देण्याचा जर प्र सांगितलं की तुम्ही वा तुम्हाला जर कोणाची इन्क्वायरी आली तर तुम्ही त्याच्यासाठी तुमचा मोबाईल नंबर आणि कधी तुम्हाला फोन करावा असं तुम्ही त्याच्यात सांगू इच्छिता?
ठीक आहे, नंबर देऊ शकतो आम्ही. साधारणतः एक माझा नंबर आहे नव्वद एकवीस सहासष्ट चौऱ्याहत्तर साठ आणि साधारणतः तुम्ही दुपारी बारा ते दुप
खत आपण वापरत आहात, त्याच्यामुळे तुम तुमचा तो काही विषय नाही.
हो
म्हणजे मग तुम्ही जर शेतकऱ्यांना तुमचा जर आम्ही समजा नंबर देण्याचा जर प्र सांगितलं की तुम्ही वा तुम्हाला जर कोणाची इन्क्वायरी आली तर तुम्ही त्याच्यासाठी तुमचा मोबाईल नंबर आणि कधी तुम्हाला फोन करावा असं तुम्ही त्याच्यात सांगू इच्छिता?
ठीक आहे, नंबर देऊ शकतो आम्ही. साधारणतः एक माझा नंबर आहे नव्वद एकवीस सहासष्ट चौऱ्याहत्तर साठ आणि साधारणतः तुम्ही दुपारी बारा ते दुपारी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला त्या संदर्भात जी काही माहिती असेल, आम्ही त्याचा वापर कसा करतो ती सर्व माहिती तुम्हाला देईल.
ओके, आभारी सर.
चला, हो.
Nature care फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.